महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथील बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन व तीनवर जलवाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीने देखभालीचं काम करण्यात येणार आहे. यासाठी गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ते शुक्रवारी एक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तासाकरिता पाणी पुरवठा बंद राहणार आहे. परिणामी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल, याची नोंद नागरिकांनी घ्यावी. पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीने वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे.